स्थावर मिळकतीचे वेगवेगळ्या प्रकारचे दस्त नोंदवले जातात. उदाहरणार्थ खरेदी खत, साठेखत किंवा बक्षीसपत्र. आणि जेव्हा एखाद्या मिळकतीबाबत म्हणजे जागेबाबत, जमिनीबाबत अशा प्रकारचे रजिस्टर दस्त दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नोंदवले जातात, त्या मिळकतीची खरेदी विक्री होते किंवा हक्कांची तब्दिली होते आणि ज्या व्यक्तीने तो दस्त नोंदवून दिलेला आहे ती व्यक्ती मयत झाल्यानंतर तो दस्त पुन्हा कोर्टामध्ये चॅलेंज करता येतो का? व्यक्ती मयत झाली म्हणजे पुन्हा तो दस्त कधीच कोर्टात चॅलेंज करता येत नाही का? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. जेव्हा एखाद्या स्थावर मिळकतीबाबत, स्थावर मिळकती म्हणजेच घरजागा, जमिनी यांचे दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये म्हणजेच सब रजिस्ट्रार कचेरीमध्ये दस्त नोंदवले जातात.